शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून राज्यातीलच नव्हे तर देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कांदा दरवाढीची अपेक्षा ठेवणारे किंवा कांदा दरवाढीची वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवासाठी ताजा दिलासा घेऊन आलेलो आहे. भरपूर बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात सुधारणा होत आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त सर्वत्र सारखे बाजार भाव नाही हे आपण समजून घ्या आणि नंबर एक क्वालिटी कांदा असेल तर शंभर टक्के बाजारभाव कांद्याला चांगला मार्केट मिळताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सद्यस्थितीची परिस्थिती, कांद्याचे बाजारभाव, इतर राज्यात सुद्धा कांदा कुठपर्यंत जात आहे सर्वच आपण बघूया. मित्रांनो, एकदा बातमी बघू. कांदा काढणीचा दर एकरी बारा हजार रुपयावर, रोजंदार वाढूनही मजुरांचा तुटवडा, शेतकरी संकटात. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या सर्वांसाठीच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात कांद्याच्या काढणीला वेग आला आहे. कांदा काढणीसाठी इतर जिल्ह्यातील मजूर कांदा उत्पादकाच्या शेतात दाखल झाले आहेत. हे मजूर प्रति एकर बारा हजार रुपये याप्रमाणे कांदा पीक काढणीची मजुरी घेत आहे. स्थानिक मजूर शेजारच्या गावामधील मजुरांनाही मागणी वाढली आहे. सध्या मजुरांना तीनशे रुपये मजुरी तर शंभर रुपये गाडी भाडे अशा पद्धतीने साडेचारशे रुपये मजुरी मिळत आहे. मागील काही दिवसापासून जिल्ह्यात विविध भागात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडला. त्यामुळे जिल्ह्यात शेतकरी कांदा काढून बा बाराकीत साठवण्यासाठी धावपळ करीत आहे. त्यातच मजुरांचा तुटवडा जाणवत आहे. यामुळे कांदा उत्पादक चिंतेत आहे. जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर, दौंड, बारामती, पुरंदर, इंदापूर तालुक्यात कांद्याची लागवड आहे, परंतु ही लागवड काहीशी घटली आहे. मित्रांनो, एकंदरीतच शेतकऱ्याचा जर विचार केला तर एक एकर कांदा उत्पादन खर्च नांगरणी बावीसशे, रोटावेटर डबल चौवेचाळीसशे, त्याच्यानंतर सरे पाडणे पंचवीसशे, रानबांधणी अठराशे, लागवड बारा हजार, तणनाशक कीटकनाशक बुरशीनाशक बारा हजार, फवारणी खर्च सरासरी, त्याच्यानंतर निंदणी चार हजार, कांदा उपटणे का कापणे व झाकणे दहा हजार, त्याच्यानंतर कांदा ट्रॉली भरणे वाहतूक रोपवाटिका सहा हजार. एकंदरीतच सगळा विचार केला तर एकोणसत्तर हजाराच्या पुढे खर्च येतोय. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी की मेघालय येथे कांदा जास्तीत जास्त चौतीसशेपर्यंत जाताना दिसत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती केरळ. केरळ या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त तर तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मेघालय या ठिकाणी मित्रांनो न्यूनतम तीन हजार अधिकतम दो तीन हजार आठशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्याच्यानंतर केरळच्याच कोडवायपूर या ठिकाणी सर्वात जास्त हायेस्ट सरासरी चार हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त इथं चार हजार नऊशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. वळव्या आपल्या लोकलच्या बाजार समित्या वेगवेगळ्या राज्यातल्या, देवळा येथे उन्हाळी कांदा अठराशेपर्यंत जाताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा चौदाशे अकरापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खास करून पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा तेरा हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन अठराशे एकतीसपर्यंतचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर कामठी लोकल कांदा अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंचवीसशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा एकशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला मार्केट लोकल कांदा तीन हजार नऊशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा पाचशे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणा लाल कांदा तेरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती यावल लाल कांदा चौदाशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे वीस रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर साक्री लाल कांदा पाच हजार पाचशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे पस्तीसपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पेन लाल कांदा तीनशे नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सव्वीसशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सोलापूर लाल कांदा अकरा हजार दोनशे तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर कराड हलवा कांदा नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला बाराशे तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर चार हजार सातशे बहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन अठराशे रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.